आज आपण या व्हिडिओमध्ये येत्या सोमवारपासून म्हणजेच 1 एप्रिल पासून काही महत्त्वाचे मोठे बदल होणार आहेत, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, येत्या सोमवारपासून म्हणजेच 1 एप्रिल पासून नवीन आर्थिक वर्ष सुरू होत आहे. या नवीन वर्षात सर्वसामान्य जनतेच्या दैनंदिन जीवनावर परिणाम करणारे अनेक महत्त्वाचे नियम बदलणार आहेत, ज्याचा थेट परिणाम सर्वसामान्यांच्या खिशावर देखील पडू शकतो. येत्या सोमवारपासून लागू होणारे नवीन नियम जाणून घेणे सर्वांसाठीच आवश्यक आहे. चला तर मग जाणून घेऊया येत्या 1 तारखेपासून कोणकोणते बदल होणार आहेत. नंबर 1, नवीन NPS नियम लागू होणार. Pension fund regulatory and development ऑथॉरिटीने NPS सदस्यांना सायबर फसवणुकीपासून वाचवण्यासाठी त्यांच्या लॉग इन सिस्टीममध्ये बदल केले आहेत. आता NPS खात्यात लॉग इन करण्यासाठी दुहेरी सुरक्षा म्हणजे डबल सुरक्षा प्रणाली लागू केली जाणार आहे. या अंतर्गत आता NPS खातेधारकांना लॉग इन करण्यासाठी वापरकर्ता ID म्हणजे युजर ID आणि पासवर्ड तसेच आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल नंबर अत्यंत आवश्यक असेल. हा नवीन नियम येत्या सोमवार 1 एप्रिल पासून देशभरामध्ये लागू होणार आहे. आता नंबर 2, SBI ग्राहकांसाठी महत्त्वाची बातमी. SBI कार्डने जाहीर केले आहे की काही विशिष्ट क्रेडिट कार्डद्वारे भाडे भरल्यावर म्हणजे रेंट भरल्यावर आता तुम्हाला कोणताही रिवॉर्ड पॉइंट दिला जाणार नाही. म्हणजेच येत्या 1 तारखेपासून क्रेडिट कार्डवर मिळणारे रिवॉर्ड पॉइंट बंद होणार आहेत. त्यामुळे SBI चे क्रेडिट कार्ड वापरकर्त्यांसाठी म्हणजेच ग्राहकांसाठी ही बातमी निराशाजनक आहे. नंबर 3, गॅस सिलेंडरच्या किमती. देशातील सरकारी तेल कंपन्या जसे की IOCL म्हणजेच Indian Oil Corporation Limited, HPCL Hindustan Petroleum Corporation Limited आणि BPCL Bharat Petroleum Corporation Limited या सरकारी कंपन्या दर महिन्याच्या 1 तारखेला घरगुती वापराचा गॅस सिलेंडर व व्यावसायिक वापराच्या गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतात किंवा त्यात सुधारणा करतात. येत्या सोमवारी 1 एप्रिल रोजी देखील गॅस सिलेंडरच्या नवीन किमती सरकारी तेल कंपन्यांकडून जाहीर करण्यात येणार आहेत. मीडिया रिपोर्टनुसार यावेळी LPG gas सिलेंडरच्या किमती बदलण्याची शक्यता आहे. नंबर 4, RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा मोठा निर्णय. बँकांचे व्यवहार करणाऱ्यांसाठी मोठी बातमी समोर आली आहे. या महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच रविवारी 31 मार्च रोजी देखील सर्व बँका सुरू राहणार आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने या बाबतीत एक परिपत्रक देखील जारी केले आहे. यामध्ये येत्या रविवारी 31 मार्च रोजी बँका सुरू ठेवण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. नंबर 5, आधार कार्ड बाबतीत मोठा निर्णय. EPFO ने आधार कार्ड बाबत एक मोठा निर्णय घेतला आहे. आता जन्मतारीख अपडेट किंवा त्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी आधार कार्डचा वापर करता येणार नाही. EPFO ने वैध कागदपत्रांच्या यादीतून आधारला वगळले आहे. या संदर्भात EPFO ने अलीकडेच एक परिपत्रक देखील जारी केले आहे. त्यामुळे यापुढे आधार तपशील जन्मतारखेचा पुरावा मानला जाणार नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.